सुपर बाजार भव्य मॉल जतच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रथम वर्धापन दिन निमित्त महिलांसाठी हळदी कुंकू व वाण वाटप. सर्व महिला भगिनींना सप्रेम नमस्कार. आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होतो की जत परिसरातील भगिनींसाठी सुपर बाजार जत इथं हळदी कुंकू व वाण वाटप कार्यक्रम आयोजित केलाय. तरी आपण मैत्रिणीसह उपस्थित राहून शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाची वेळ शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सात पर्यंत. समारंभास येणाऱ्या प्रत्येक भगिनींसाठी अल्पोपहाराची खास सोय. आमच्याकडे होलसेल दरात खरेदी करण्याचा व असंख्य ऑफर्सचा लाभ घ्यावा. आपले नम्र सर्व महिला कर्मचारी, सुपर बाजार जत. पत्ता: सुपर बाजार मंदिर जवळ, विजापूर रोड, जत, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक सत्तर अडतीस पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव. जत शहरासह तालुक्यात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लोकप्रिय झालेल्या सुपर बाजार या फर्मचा एक वर्षपूर्तीनिमित्त पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांच्यासाठी हळदी कुंकू आणि वाण वाटपाचा कार्यक्रम सुपर बाजारच्या वतीनं आयोजित केलाय. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी अगत्यपूर्वक उपस्थिती लावावी असं आवाहन सुपर बाजारचे माननीय श्री अक्षय माळी यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना केलंय. ते पुढे म्हणाले की जत सारख्या दुष्काळी भागामध्ये आणि महागाईच्या काळात सर्वसामान्यांना इच्छा असताना देखील उच्च दर्जाचा माल खरेदी करण्यासाठी सांगली मिरजेसारख्या दूरच्या ठिकाणी जाणं परवडणारं नाही. याचाच एक सारासार विचार करून आम्ही उत्तम प्रतीचा सर्व माल एकाच छताखाली आणून या ठिकाणी आपण सुपर बाजारच्या नावानं एक रोपटं लावलं होतं. आज एक वर्षानंतर त्याचं वटवृक्षात रूपांतर झाल्याचं दिसून येत आहे. या पाठीमागे केवळ आशीर्वाद आणि समस्त बंधू भगिनींच्या प्रेमामुळे गेल्या वर्षभरात आम्ही चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच यशस्वी कामगिरी करून त्यांच्या विश्वासास आम्ही सार्थ ठरलो आहोत. त्यामुळे तमाम जत शहर व तालुक्यातील जनतेचे आपण ऋणी असल्याचं अक्षय माळी म्हणाले. या ठिकाणी असणारा उच्च प्रतीचा सर्व निवडक माल व सर्व साहित्य एकाच ठिकाणी मिळत असल्यानं सुपर बाजार हे जतवासियांसाठी एक सुलभ तसेच आकर्षक खरेदी केंद्र बनलंय. तमाम जत तालुक्यातील सर्वसामान्य माता भगिनींकरता सुपर बाजारच्या माध्यमातून उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न यापुढेही चालूच ठेवणार असल्याचं माननीय श्री अक्षय माळी यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज.